वाडा तालुक्यातील खानिवली हद्दीतील मनीषा भानुशाली यांच्या निवासस्थानी जबरी चोरीची घटना समोर आली आहे. या घटनेतील चारही आरोपींना पकडण्यात आता वाडा पोलिसांना यश आले आहे. खानिवली येथील राहत्या घरावर चार अनोळखी आरोपींनी घराच्या दरवाजावर लाथा मारून घरातील व्यक्तींच्या चेहऱ्यावर स्प्रे मारून जबरीने घरामध्ये प्रवेश करून घरातील व्यक्तींचे हात ओढणीने बांधून तोंडावर चिकनपट्टी लावून घरातील बेडरूममधील कपाटाच्या लॉकरमध्ये ठेवलेले रोख रक्कम व सोन्या चांदीचे दागिने, एटीएम कार्ड तसेच Hero Honda Splendor motorcycle, mobile असा एकूण दोन लाख एकतीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल चोरी करणाऱ्या तसेच फिर्यादी यांची मोटारसायकलची चावी घेऊन कुडूस एटीएम मधून वीस हजार रुपये काढले.
तोंड बांधतात, चिकटपट्टीने इतरांचं एक कामगार आहे आणि एक मुलगी आहे बत्तीस वर्षाची, त्यांच्या त्याचे
अशी चोरीची घटना दिनांक बारा जुलै रोजी संध्याकाळी साडेआठ ते दिनांक तेरा जुलै रोजी रात्री साडेतीन या दरम्यान घडली होती.
सर्व प्रकार हे चार लोकांनी घरातील पन्नास लाख रुपये तुमच्या घरात जे आहे ते आम्हाला द्या.
या घटनेतील चारही आरोपींना पकडण्यात आता वाडा पोलिसांना यश आले आहे. सदरची कारवाई पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज शिरसाट, जव्हार उपविभागीय पोलीस अधिकारी गणपत पिंगळे, वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत हाके, विजय डाकोरे, मयुरेश अंबाजी, पोलीस हवालदार मडवी देहरेकर, पोलीस शिपाई जाधव, एस वाकचोरे, किल्लारे, एच काळे यांनी केली असून या गुन्ह्याचा पुढील तपास मयुरेश अंबाजी करीत आहेत. या चोरीच्या घटनेसंबंधी अधिक माहिती पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी पत्रकारांना दिली आहे.
वाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही घटना आहे. बारा तारखेला रात्री साडेआठ ते साधारणतः तीन तीस पर्यंत ही चाललेली घटना आहे. याच्यामध्ये खानिवलीच्या एरियामध्ये सौ मनीषा भानुशाली यांच्या निवासस्थानी हा सर्व प्रकार घडलेला आहे. चार अनोळखी इसम अचानकपणे दारावर लाथा घालून आत दार उघडण्याचं हे करतात, जबरदस्ती करतात. दार उघडल्यानंतर आतमध्ये सर्व लोकांना एक पहिल्याच उघडतो, त्यांच्या चेहऱ्यावर तोंडावर मिरचीचे ते स्प्रे जो असतो तो स्प्रे मारतात. नंतर महिला ज्या आहेत त्यांचं तोंड बांधतात, ओढणीने तोंड बांधतात, चिकटपट्टीने परत इतरांचं ते एक कामगार आहे महिला आणि एक मुलगी आहे त्यांची बत्तीस वर्षाची, त्यांच्या त्याच्या खुर्चीला सुद्धा त्याचे बांधून टाकतात. हे सर्व प्रकार या चार लोकांनी केल्यानंतर घरातील पन्नास लाख रुपये तुमच्या घरात जे आहेत ते आम्हाला द्या अशा स्वरूपाची मागणी करतात ते. त्यांना टीप असते की या घरामध्ये पन्नास लाख रुपये आलेले आहेत आणि त्याच्या शोधार्थ ते संपूर्ण घर, संपूर्ण बेड, संपूर्ण कपाट, घरातले जे जे वस्तू आहेत ते सगळ्या गोष्टी सर्च करतात. ते मिळत नाही. त्यांना मारहाण करू नका, तुम्हाला जे पाहिजे ते घेऊन जा असं ते सांगतात. त्यानंतर घरामधले पैसे मिळत नाहीत म्हणून त्यांना एटीएम कार्ड मिळतं. ते एटीएम कार्ड मधले आता ही अद्भुत घटना अशी आहे की एटीएम कार्ड मिळाल्यानंतर त्या लोकांनी सांगितलं की आम्ही एटीएम कार्ड म्हणून पैसे काढतो तुमचे. त्याचीच मोटरसायकल घेतात, ते मोटरसायकलवर कुडूसला जाऊन साधारणतः बारा तेरा किलोमीटर कुडूसला जाऊन त्या ठिकाणच्या एटीएम मधून ते पैसे काढतात. पहिल्यांदा काहीतरी चुकीचं होतं काहीतरी कार्ड, त्यानंतर परत येतात, परत तो कार्ड घेऊन जातात आणि त्या एटीएम मधून वीस हजार रुपये काढतात. ते ते घरातील मुलीला थोडं शारीरिक अडचणी आहेत, ते पाहिल्यानंतर त्यांच्याशी चर्चा पण होती की त्या ते मुलीला तुमच्या जपा, मुलीला हे करा. म्हणजे चोरांचे आणि यांचे असे जे डायलॉग साडेतीन वाजेपर्यंतचे आहेत की चोर त्यांना सांगतात की बाबा तुमच्या मुलीचं असं झालेलं आहे, वाईट झालेलं आहे, पण आता आम्हाला ही अशी टीप आहे तुमची आणि ती पैसे द्या आम्हाला, कुठल्याही परिस्थितीत आम्हाला पैसे पाहिजेत वगैरे वगैरे. आणि वीस हजार रुपये ते घेतात. घरातील आहे असे जे सगळे साहित्य आहे घरातील जे आणि मोबाईल, मोटरसायकल हे सगळे घेऊन ते साडेतीन वाजता तिथून निघून जात आहेत. आता हे संवेदनशील असं आहे की हे प्रतिष्ठित कुटुंब आहे आणि अशा प्रकारचं एका कुटुंबावर चार लोकांनी काही प्रकार होऊ शकला असता, काही मोठा प्रकार तिथं झाला असता. हे सगळे वेपन जर तुम्ही पाहिले तर त्याच्यावर लक्षात येतं की त्याच्यामध्ये सहज शक्य होतं इतर काही गोष्टी करण्यात आल्या, परंतु सुदैवाने हा प्रकार झाला नाही. त्यामुळे खऱ्या अर्थाने चॅलेंजिंग विषय होता. त्यामुळे आमचे एच डी पी ओ जवाहर पिंगळे साहेब, त्या ठिकाणचे प्रभारी अधिकारी केंद्रे साहेब आणि पी एस I हाके आणि त्यांची पूर्ण टीम हे या संपूर्ण तपासामध्ये होते. त्याचबरोबर एलसीबीचे आमचे पी आय त्यांच्याही टीम याच्यामध्ये पॅरलल तपास करत होते. त्याच्यामध्ये खूप कमी क्ल्यू होते, क्ल्यू खूप कमी होते, कारण या घाबरलेल्या अवस्थेत या लोकांना जास्त त्यांना वर्णन सांगता येत नव्हतं, घाबरलेली होती लोक. आणि याच्या बाबतीमध्ये संपूर्ण टेक्निकल एव्हिडन्स जे आहेत त्याच्या आधारावर डेव्हलप करून चार जो टोटल सहा आरोपी याच्यामध्ये आहेत. चार प्रत्यक्ष ज्यांनी भाग घेतला ते आरोपी आणि दोन आरोपी असे आहेत की जे घरचा भेदी लंका ढाय, ज्यांनी हे सगळी माहिती त्या लोकांना दिली, पन्नास लाख रुपये इथे आलेले आहेत, पन्नास लाख रुपये इथे आहेत, अशा स्वरूपाची माहिती त्यांनी दिली. ते लोक हे असे सहा लोक हे या संपूर्ण गुन्ह्यामध्ये आहेत. त्यापैकी पाच आरोपींना अटक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्यामध्ये देवानंद तुंबडा हा राहणारा वसुली, तालुका वाडा आणि संतोष तरे.